Homemade shampoo कसा बनवावा यावरती मी तीन ते चार व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेले आहेत, पण ताईंनो त्यामध्ये काय आहे की खूप सारे साहित्य आपण वापरलेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये काय वेगळं आहे तर यामध्ये आपण फक्त आणि फक्त तीन ते चार वस्तूंचा वापर करून हा होममेड शाम्पू जो आहे तो बनवणार आहोत. तर कसा बनवायचा सगळं काही डिटेल मी शेअर केलेला आहे. व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पाहायचा आहे स्किप न करता. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय युट्यूब फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सगळं काही डिटेल मी सांगितलेलं आहे, पण या व्हिडिओमध्ये हा जो व्हिडिओ आहे त्या ताईंसाठी आहे ज्यांना खूप सारे इन्ग्रेडियंट जे आहेत, खूप सारे साहित्य जे आहे ते जमवा जमव करणं शक्य होत नाही. आता या व्हिडिओमध्ये जे पण साहित्य मी वापरलेलं आहे ते सगळंच्या सगळं तुम्हाला ऑनलाईन मिळतं. सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या टॅग केलेल्या आहेत. व्हिडिओच्या खाली तुम्हाला दिसत असेल जिथं प्रोडक्ट म्हणून लिहिलेलं आहे तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. ज्या वस्तू वापरलेल्या आहेत सगळ्याच्या सगळ्या तुम्हाला टॅग करून दिलेल्या आहेत. ऑफरमध्ये, डिस्काउंटमध्ये तुम्हाला त्या वस्तू ज्या आहेत त्या मिळतील, तुम्ही खरेदी करू शकता. पण सुरुवातीला व्हिडिओ पहा. बघा, होममेड शाम्पू जो बनव बनवतोय आपण त्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याला चार वस्तूंचा वापर करायचा आहे. तर पहिली वस्तू कोणती आहे तर रिठा आहे. इथं सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या सुक्या घेणार आहोत, वाळलेल्या घेणार आहोत. एकदा तुम्ही ऑर्डर करून घरामध्ये ठेवलात तर कायमचं वर्ष दीड वर्षाचं झंझट जे आहे ते मिटून जाईल तुमचं. तर बघा, रिठा घ्यायची आहे. रिठा किती घ्यायची? आता इथं मी जवळपास दोन टायमाचा शाम्पू बनवते. दोन वेळेला जेवढा मला लागणार आहे तेवढाच शाम्पू बनवते. आता तुम्ही इथं प्रमाण जे आहे ते वाढवू शकता, तुमच्या मर्जीप्रमाणे प्रमाण जे आहे ते वाढवू शकता. बघा, मी इथं चार रिठा घेतलेल्या आहेत आणि जवळपास तेवढंच आपल्याला काय घ्यायचंय, शिकेकाई घ्यायची आहे. शिकेकाईच्या शेंगा ज्या असतात त्या घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर एक अर्धी मूठ आपल्याला आवळा घ्यायचा आहे. ज्यांचे पण केस जे आहेत ते ग्रे होत चाललेले आहेत किंवा पांढरे होत चाललेले आहेत त्यांच्यासाठी आवळ्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, कारण की आवळ्याच्या नियमित वापरानंतर अकाली झालेले जे पांढरे केस आहेत ते काळे होण्यासाठी मदत होते. या शॅम्पूचा जर तुम्ही नियमित वापर केला तर तुमचे अकाली झालेले पांढरे केस काळे होण्यासाठी मदत होते. ज्यांचा पण गैरसमज असेल की एकदा पांढरे झालेले केस काळे होऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी सांगते की तुम्ही हे ट्राय करू शकता. हा जो शॅम्पू आहे ट्राय नक्की करू शकता. तर सुरुवातीला काय घेतलं, रिठा घेतल्या, त्यानंतर आपण काय घेतलं, शिकेकाई घेतली आणि त्यानंतर आवळा घेतली. आता मी तर अर्धी मूठ आवळा घेतलेली आहे. सुकलेला आवळा मिळतो, रिठा मिळतात, बाकीचं शिकेकाई जे आहे ते पण सगळं काही मिळतं ऑनलाईन. परत सांगते, इकडे तिकडे धावपळ करायची आता अजिबात गरज नाहीये. ऑनलाईन सगळ्या वस्तू तुमच्या घरपोच मिळतात. तर बघा, या तीन वस्तू घेतल्या. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं एक चमचा आपल्याला मेथी दाणा घ्यायचा आहे. मेथी दाणा आपल्या केसांसाठी किती फायदेशीर आहे हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर एक चमचा आपल्याला मेथी दाणा घ्यायचा आहे. या चार वस्तू आपण घेतलेल्या आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला लोखंडाची कढई घ्यायची आहे. इथं शक्यतो तुम्ही लोखंडाच्या कढईचाच वापर करा, जर नसेलच तर मग ठीक आहे दुसरी वापरा. पण ज्यांना पांढऱ्या केसांची समस्या आहे किंवा छोट्या छोट्या मुलांना सुद्धा तुम्ही हा शाम्पू वापरू शकता. ज्यांना पांढऱ्या केसांची समस्या समस्या आहे त्यांनी लोखंडाची कढईच घ्यावी, आवळा आवळ्याचं प्रमाण वाढवावं हे लक्षात ठेवायचं आहे. बघा, आपण लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि या चारी वस्तू यामध्ये घालायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की इथं आपल्याला रिठा अशाच घालायच्या नाही आहेत, रिठा फोडून घालायच्यात किंवा कट करून घालायच्यात. यातलं बीज असतं, काळ्या गोट्यांसारखं बी असतं मोठं, तर हे आपल्याला यामध्ये घालायचं नाहीये. रिठा जर फोडून घातला तर ते सॉफ्ट सुद्धा लवकर होतं, त्यामुळे रिठा फोडायचा आहे. मी सुरुवातीला मी विसरले होते, नंतर परत हे काय केलं की कट केलं आणि मधल्या बिया काढल्या आणि हे भिजायला ठेवलं. कोमट पाणी घालायचं आहे एक कपभर आणि भिजायला ठेवायचं आहे. त्यानंतर हे रात्रभर असंच भिजू द्यायचं आहे आणि सकाळी उठून काय करायचं आहे, हे फक्त मिक्सरला वाटून काढायचं आहे, बारीक पेस्ट बनवायची आपल्याला. आणि त्यानंतर हवं तर तुम्ही याला गाळून घेऊ शकता, वस्त्रगाळ करा किंवा गाळणीने गाळा किंवा असंच सुद्धा तुम्ही याचा म्हणजे याने केस जे आहेत ते वॉश करू शकता. पण जर तुम्ही असंच केला तर यामध्ये बारीक बारीक कण जे असतात ते केसामध्ये अडकून बसतात आणि धुताना थोडासा जास्त वेळ द्यावा लागतो, जास्त पाणी द्यावं लागतं. ते झंझट जर नको असेल तर सरळ सरळ तुम्ही याला कपड्याने गाळा किंवा गाळणीने गाळा या पद्धतीनं. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचंय, लगेच तुम्ही हा जो शाम्पू आहे फ्रेश फ्रेश जेवढं बनवल्यानंतर तुम्हाला रिझल्ट सुद्धा लवकरच मिळणार आहे, चांगला मिळणार आहे, म्हणजे फास्ट मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही ज्या हे केसांच्या मुळांना लावायचं आहे, आंघोळ करताना बघा शाम्पू करताना आपल्याला थोडेसे केस ओले करायचे आहेत, थोडेसे हलकेसे, आणि त्यानंतर नॉर्मल जेवढा आपण शाम्पू घेतो त्याच्यापेक्षा डबल टिबल तुम्हाला घ्यायचा आहे हा शाम्पू आणि केसांच्या मुळांना लावायचा आहे. पाच मिनिट ठेवायचा आहे, दोन ते तीन मिनिट ठेवलं तरी पण चालेल. हलकासा मसाज करून केस जे आहे ते धुवून काढायचे आहेत. रिठा आहे त्यामुळं इतकं काही म्हणजे एवढी काही समस्या येत नाही की केसांमधलं तेल वगैरे गेलं नाही. जर समजा तुम्हाला वाटलं की भरपूर तेल लावलं होतं, केसांमधलं गेलेलं नाहीये, तर डबल तुम्ही हीच प्रोसेस जी आहे ती करू शकता. आणि याच्या नियमित वापराने जर तुमच्या अकाली म्हणजे पस्तीस वयाच्या अगोदर जर तुमचे केस जे आहेत ते पांढरे झाले असतील तर तुम्ही याच्या नियमित वापराने या पांढऱ्या केसांवरती नियंत्रण आणू शकता. तर अशा पद्धतीने हा होममेड शाम्पू जो आहे तो तुम्ही बनवू शकता, नियमित वापरामध्ये घेऊ शकता. याचे रिझल्ट जे आहेत तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या कंडिशनरची सुद्धा गरज नाहीये. तर याचे रिझल्ट जे आहेत ते तुम्हाला खूप छान मिळणारे आहेत. एक महिना दीड महिना तुम्ही वापरून बघा आणि नंतर तुम्हाला रिझल्ट जो आहे तो दिसणारच आहे. केसांमध्ये शाईन येणार आहे, केस सॉफ्ट होणार, सिल्की होणार आहेत, बरेच फायदे आहेत. तर नक्की ट्राय करा. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. ताईंना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहेत ते मी घेऊन येत असते. तुमच्या जर काही समस्या असतील स्किन केअर संदर्भात किंवा हेअर केअर संदर्भात त्या कमेंटद्वारे तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. होऊ शकतं मी त्यावरती एखादा व्हिडिओ बनवेल किंवा तुम्हाला कमेंट करून त्या समस्येचं जे निराकरण आहे निराकरण आहे ते करण्याचा प्रयत्न करेल. आशा करते व्हिडिओला लाईक केला असेल, चॅनलला सबस्क्राईब केला असेल. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नाही केला तर या यूट्यूबच्या दुनियेमध्ये आपली भेट होईल न होईल काही सांगता येत नाही. त्यासाठी ताईंनो चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानं होतं काय की आपली भेट जी आहे ती नेहमी होत राहते, नेहमी माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतात. या ना त्या कारणाने एकतर ब्राउझरवर येईल, नाहीतर तुम्हाला नोटिफिकेशन येतं की माझा नवीन व्हिडिओ आलेला आहे म्हणून. तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.